रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 20वं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. 7वा अध्याय आहे, 158 नंबरची ओवी घेतलेली आहे. का जे योग माया पडले, हे झाले आहात आंधळे, म्हणून प्रकाशाची देहबळे न देखती माते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विज्ञान योग समजून सांगतात ते आणि त्याच्यामध्ये ते स्वतःची खंत म्हणजे व्यक्त करतात ते. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, सामान्य लोक योग मायेच्या पडद्यामुळं आंधळे झाले आहेत, म्हणून प्रकाशाने भरलेल्या दिवसाच्या बळाने सुद्धा त्यांना मी दिसत नाही, ते मला पाहत नाहीत, म्हणजे भगवंताला जाणत नाहीत. भगवंताची खंत आहे की ज्यांना मी जन्माला घातलं, ज्यांचं मी रक्षण करतो, ज्यांना प्राणदान देतो, जन्माला घालतो, ती लोकं मला ओळखत नाहीत, माझी त्यांना थोडीसुद्धा आठवण येत नाही. <clears throat> ही जी योग माया, आपण जन्माला कशामुळे येतो तो परमेश्वराच्या कृपेने येतो, मृत्यू येतो तो सुद्धा परमेश्वराच्या कृपेनेच आपल्याला येतो. आणि जन्म मृत्यूच्या मध्ये जे काही जीवन आहे त्याच्यामध्ये जी सुख दुःख आहेत, आपले घरदार होतं, बायका पोरं आपल्या वाटेला येतात, ती सुद्धा सगळी परमेश्वराची योग माया आहे. आता देव म्हणजे नक्की काय हे समजलं पाहिजे. लोकांना वाटतं कसलं देव, देवामुळं काय होतं, नाही का? ही प्रकृती आहे, निसर्ग आहे, ज्याच्यामध्ये दिव्यता आहे तो देव. नाही, देव शब्द का झाला तयार? सर्वांना सर्व काही देतो तो देव. देव हा शब्द दिव धातू या संस्कृत शब्दाचा दिव धातूपासून निर्माण झालेला आहे. दिव म्हणजे सर्वांना प्रकाशित करणारा. आणि मग सर्वांना प्रकाशित कोण करू शकतो? तर फक्त भगवंतच करू शकतो. तुम्ही कितीही शोध लावले तरी सूर्या इतका प्रकाश आणि उष्णता कोणी देऊ शकतं का जगभर? नाही देऊ शकत. नित्य नियमाने हजार लाखो वर्ष झाले पृथ्वी जागेवर फिरतीये, कोण फिरवतोय तिला? नाही का? पृथ्वी फिरते हे मान्य केलं सगळ्या शास्त्रात, मग त्याच्यावरची घरं दारं कसे काय जागेवर राहतात? माणसं उचलून फेकली का जात नाहीत? नाही का? जीवन देणारा कोण आहे? मृत्यू झाल्यावर माणसाचा प्राण कुठं जातो? या कुठल्या गोष्टीचा शोध अजूनही विज्ञानाला लागलेला नाही.
मग याला हे देणारा कोणीतरी एक वेगळी शक्ती आहे, त्याला आपण देव परमेश्वर असं मानतो. काही लोक त्याला निसर्ग मानतील, काही त्याला प्रकृती मानतील. आपण फक्त त्याला देवच म्हणूया, कारण आपण देवावर श्रद्धा ठेवणारी माणसं आहोत. <clears throat> मनुष्य जन्माला येतो तेव्हा तो निरागस असतो, त्याला कोणती बाधा नसते. म्हणून लहान मुलांना निरागस मानतात की त्याला माझं तुझं स्वार्थ काहीही समजत नाही. पण मुलाच्या ज्या पंचेंद्रियाची ताकद वाढायला लागते तेव्हा ते लहान 2 वर्षाचे मूलसुद्धा स्वतःची वस्तू दुसऱ्याला देत नाही. त्याला समजायला लागतं हे माझं आहे, नाही का. म्हणजे आईने दुसऱ्याला जरी काही द्यायला लागलं तरी पोरगं रडतं, का देते त्यांना. तर इतका स्वार्थ त्याचा जागृत व्हायला लागतो. स्वतःची खेळणी दुसऱ्याला देणार नाही, पण दुसऱ्याचं खेळणं मात्र घेऊन येईल. मग 2 वर्षाच्या मुलाला हे अक्कल कुठून यायला लागतंय, तर त्याला ते पंचेंद्रिय जी माया आहे ती त्याला गुंडाळायला सुरुवात करते. म्हणून आपल्याला सर्व काही हवं असतं, दुसऱ्याला काही नाही मिळालं तरी चालेल, ही जी भावना आपल्या मनामध्ये होते त्यालाच आपण माया असं म्हणतो. मूल मोठे झाले की त्याला प्रत्येक गोष्ट अशी मिळतेच असं नाही, पण तो वीण मिळण्यासाठी मग देवाला साकडे घालायला लागतो. आपण नाही सांगत, तुम्हाला आठवत असेल की देवा मला पास कर, मी तुला खडी साखर वाटेल. लहान पोर त्यांच्या जीवानुसार आप नवस करतात. ही सवय कोण लावतं? आई वडील लावतात, नाही का. माझ्या पोरीचं लग्न ठरवते, 21 नारळ वाहील. म्हणजे 21 नारळात आपण देवाला विकत घ्यायला पाहतो. आणि नारळ कोणी निर्माण केले? भगवंताने. त्याचंच घ्यायचं आणि त्यालाच म्हणायचं तुला देतो, दे माझं काम कर. देव हसत असेल का नाही म्हणत? आपण जेव्हा नवस करतो तेव्हा देव मनामध्ये हसत असेल की हे मीच देतो आणि हे मलाच त्यातला काही तुकडा द्यायचा पाहायचा प्रयत्न करतात, नाही का. लहान मूल जेव्हा आईला तिच्याच हातातलं घास घेऊन खाऊ घालायचा प्रयत्न करतो तेव्हा आई खुश होते. तिला माहीत असतं स्वयंपाक काही मीच केला, सगळं मीच केलं, पण देण्याची वृत्ती आहे पोराची. आईनी खावं ही वृत्ती आहे, त्यांनी आई प्रसन्न होते, नाही का. बापाच्याच पैशाने जेव्हा मुलगा बापाला एखादा शर्ट पीस घेऊन येतो तेव्हा बाप खुश होतो. त्याला माहीत असतं पैसे त्याने आपणच दिलेले खाऊतले साठवलेले आहेत, पण त्या खाऊ न खाता त्यांनी आपल्याला साठवून आपल्यासाठी काहीतरी आणलं यांनी बाप खुश होतो. ती वृत्ती आपल्याला पाहिजे की आपल्याला जे काही मिळालं त्याच्यातलं आपण भगवंताला काही अर्पण केलं पाहिजे. देणारा भगवंत आहे, त्याचंच आहे सगळं, पण आपण त्यातला घास जेव्हा परमेश्वराला पुन्हा देतो तेव्हा परमेश्वर खुश होतो की याला माझी आठवण आहे.
तुम्ही पहा ना, म्हणजे सगळा स्वयंपाक आईने केला, पण मुलगी जेव्हा आईला ताट भरून आई जेव गं, तो आता मी वाढतो तुला, आई खुश होते की पोरगी माझी काळजी घेते, नाही का? हाच प्रकार भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आहे की भगवंताने जे आपल्याला दिलं ते ते आपल्यातलंच आपण थोडंसं जेव्हा भगवंताला अर्पण करायला लागतो तेव्हाच आपल्याला भगवंत प्रसन्न झालेला दिसतो. अहंकार, अहंपणा, मी, माझे याच्यामध्ये जेव्हा तू अडकायला लागतो तेव्हा तो भगवंताला विसरायला लागतो. बहुतांशी लोकांचं असतं बा की जेव्हा ते सुखात असतं तेव्हा मी केलं, माझ्यामुळं झालं, मी कष्ट घेतले, आमचं पोरगं काय झालं, खूप अभ्यास केला म्हणून पास झाला. नापास झाल्यावर काय, मग आपण कारणं शोधतो. नाही हो तो आजारी होता, नाही हो आमच्या घरातल्या त्रासामुळं त्याचं लक्षच लागलं नाही, त्याची कारणं शोधतो. शेजारच्या मुलाला जास्त मार्क पडले, अहो त्यांनी कॉपी केल्या नाही, त्याला शिकवणी लावली होती, आमच्या पोराला शिकवणीच नव्हती. म्हणजे आपण कारणं शोधायला सुरुवात करतो. पण हे भगवंताचीच देणगी आहे, आलेल्या याच्यामध्ये आपण आनंद मानून पुढं सरकायचं हा प्रयत्न होत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात त्याच्यासाठी, आणि फळाची या हवा हृदय कामा झाला रिगावा की तयाची या घसणी दिवा ज्ञानाचा गेला. आणि माणसाच्या हृदयामध्ये हावरटपणा निर्माण झाला, माझं माझं निर्माण झालं की भगवान सांगतात त्याच्या घसणी दिवा ज्ञान, त्याचा ज्ञानाचा दिवा आपोआप विझला जातो. त्याला खरं ज्ञान राहतच नाही. हे भगवंतामुळं झालंय, हे भगवंताला आपण त्यातला काही भाग परत केला पाहिजे, त्याचे आभार मानले पाहिजे, हे होतच नाही. चांगलं झालं तर माझ्यामुळं, वाईट झालं तर देवामुळं. ही जी मनोवृत्ती आपली तयार होते त्यालाच भगवान श्रीकृष्ण सांगतात, ऐसे उभयता अंधारी पडले म्हणून पासीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देवांतरा. भगवंत सांगतात ते. आणि मग हे दोघं जण कोण, हावरटपणा आणि माणसाचा मनुष्य, दोघेही अंधारी पडले आणि सर्व भावे अनुसरले देवांतरा, देवापासून दूर जायला लागले. एक लक्षात ठेवा की आपण चुका केल्या, पाप करायला लागलो, आपल्या मनामध्ये स्वार्थ निर्माण झाला, मनामध्ये गर्व निर्माण झाला की परमेश्वर आपल्यापासून लांब जातो. परमेश्वराला हे दुर्गुण अजिबात आवडत नाही. म्हणून आपण नेहमी चांगलंच वागायचा प्रयत्न करायला पाहिजे. जे परमेश्वराला आवडतं ते करा, परमेश्वर तुम्हाला भरभरून देणार. एक लक्षात कायम ठेवायचं की पैसा, श्रीमंती, जी तुम्ही मोठमोठ्या लोकांची उदाहरणं पहा की धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायचे, ते याच देही याची डोळ्या भारतातले सगळ्यात श्रीमंत झाले.
त्यांचे मुलं आज भारतातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत. काहीतरी पाय असे कितीतरी लोक असतील प्रयत्न कष्ट करणारे, मग यांनाच एवढं यश काय मिळालं? तर ही भगवंताची कृपा आहे. म्हणून त्यांची मुलं आजही भगवंताला देणगी देत राहतात. प्रत्येक सण देवाच्या पायापाशी चरणापाशी अर्पण करतात. म्हणून परमेश्वराची कृपा त्यांच्यावर कायम टिकली. असे कित्येक घराणे आहेत की जे करोडपती अब्जाधीश झाल्यानंतर एकदम रसातळाला गेले, पुढं त्यांच्या मुलांचं नाव ठिकाणं राहिलं नाही. तुम्ही परमेश्वराला विसरलं की परमेश्वर तुम्हाला विसरायला लागतो आणि मग परमेश्वर विसरला की आपली दुर्दशा झालीच हे समजायला हरकत नाही. भगवंत सगळ्या कामना पूर्ण करायला समर्थ असताना आपण ज्या हलक्या प्रतीच्या देवदेवतांकडे जातो, त्यांच्याकडे भीक मागतो, त्यांनी परमेश्वराला वाईट वाटतं. आता पहा, एखादा मुलगा बाप श्रीमंत आहे, पोराला क्रिकेटची बॅट घ्यायची आणि मग त्यांनी बापाला पैसे मागायच्या ऐवजी त्यांच्या कारकुनाकडे पैसे मागितले की काका मला पैसे द्या बॅट घ्यायला. बापाला काय वाटेल? त्याचा अपमान होईल का नाही? तीच गोष्ट भगवंताची. भगवंत सांगतात, अरे मी तुम्हाला सगळं द्यायला समर्थ असताना मला शरण यायच्याऐवजी, मला मागण्या करायच्या ऐवजी तुम्ही या दुसऱ्या लोकांकडं का जाता? आपण कुठं जात, म्हसोबाकडं जा, येसोबाकडं जा, कुठं काय जा, वेताळाकडं जा, नाही का? मग भगवंत आपल्याला पावत नाही. मग लोक काय करतात, त्यांचे श्रम वाया जातात, त्यांचा वेळ वाया जातो आणि मग माझं काहीच नाही हो, या जगात काही खरं नाही, हे सगळं खोटं आहे. अरे बाबा, तुम्ही पूजा कोणाची केली, कोणाला मागणं घातलं, कोणापुढं तुम्ही हात पसरले? जो देण्याला समर्थ आहे त्याच्याकडे जावं ना, नाही का? एक भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला जर कडे गेला, माझ्या पोरीच्या लग्नाला पैसे दे म्हटलं, तो कुठून देणार? हा, तो श्रीमंताकडे गेला, मालकाकडे गेला तर मालक थोडेफार तरी त्याची लायकी पाहून देईल, आपलं कर्म पाहून देईल, नाही का? एखादा नोकर नेहमी घेतलेले पैसे वेळेवर देत असेल तर मालक त्याला आनंदाने देईल की बाबा हा पैसे वेळेवर देतो. एखादा नोकर चोऱ्या करत असेल, दुकानातले कापड चोरून नेत असेल, त्याला पैसे उसने मागितले तर मालक देईल का? नाही देणार. तीच गोष्ट आपली भगवंताच्या नात्यामध्ये आहे, हे आपण गृहीत धरलं पाहिजे. भगवंत ना तो जो वाईट वाटतं की माझ्याकडं शरण यायच्या ऐवजी तुम्ही इतरांकडं जाता, शक्ती तुमची नष्ट करून घेता, म्हणून भगवंताला त्याचा राग येतो. भगवंत सांगतात, तया उपमा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधन वरी. परिहा बोल आघवा, जरी विचार तसे पांडवा, जरी विशेष या जीवान चोजवे गा.
भगवंत सांगतात ते माझं रूपच समजत नाही लोकांना, नाही का? मी अव्यक्त असताना व्यक्त रूप मानलं जातं. मी काही बोलत नसताना भगवंत बोलतो म्हणून सांगतात. मी निर्गुण निराकार आहे तरी लोक म्हणतात हा याची मूर्ती आहेत. हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत. आपण ज्या रूपामध्ये भगवंताला भजू त्याच रूपामध्ये परमेश्वर पावतो. म्हणून आपण एक लक्ष ठेवलं की आपला मालक परमेश्वर आहे, आपले आईवडील ते आहे. तेव्हा जे काही आपल्याला घडेल, मागायचं, कमी पडलं, तक्रार करायची, गुन्ह्याची कबुली द्यायची, ती सगळी भगवंताकडे द्यायची. बाकी कोणाकडे जायची आपल्याला गरज नाही. ह्या जगाचा नियंता परमेश्वर आहे. तो प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवतो. मृत्यूसमयी आपल्या पापपुण्याचा सगळा हिशोब होतो आणि मगच त्यानुसार आपल्याला पुनर्जन्म मिळतो. आपल्याला ही गोष्ट एकदा माहिती झाली की आपल्याला पुण्यकर्म करायला, चांगलं वागायला आपलं मन भाग पाडतं. मनुष्य ज्ञानी आहे, परमेश्वराला तो जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याची भक्ती केली तर मृत्यूसमयी त्याचं मन घाबरत नाही. मृत्यू अटळ आहे. सगळ्या जगात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय? मृत्यू हा अटळ आहे. जो जन्माला आला तो मृत्यू पावणार, ही सगळ्यात सत्य घटना आहे. मनुष्य जन्माला येईल का नाही एखाद्याच्या पोटी हे नाही सांगतात, तो जन्माला आला तर त्याला मृत्यू आहे हे मात्र नक्की. आणि मग जेव्हा मनुष्य चांगलं कर्म करतो, परमेश्वराचं सतत नाव आठवतो, भगवंत सांगतात ते मृत्यूसमय मी त्याच्याजवळच उभा राहतो आणि त्याच्या मुखातून माझं नाव वदवून घेतो. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता, भूतांची उमटे खडखडता, काय न मरत याही चित्ता युगांतु नोहे. परी नेनो कैसे पैगा, जे जडून गेले माझे अंगा, ते प्रयाणाची लगबगा न सांडतीच गावे. ज्याचा जीव इतर गोष्टीत अडकलेला तो मरताना सुद्धा त्याचा जीव त्याच्यातच अडकलेला असतो. त्याला भगवंताची आठवणच येत की आपण आता शेवटच्या घटका मोजतोय, देवाला आठवावं, हे सगळं सोडून जायचं आहे. तरी तो म्हणतो मुलांना जवळ बोलवा, आपल्या बँकेत तिथं पैसे ठेवले, तिथं लपून ठेवलेत. आणि मग तो त्याच मुलाच्या घरी पोटी पुन्हा जन्म घेतो किंवा त्याच्याच दारामध्ये कुत्रा म्हणून जन्माला येतो. भगवान सांगतात की जो जडून गेल्या माझ्या अंगात, ज्याचं जो माझ्या नामरूपात घडून गेलेला आहे, ते प्रयाणीच्या लगबगा, जेव्हा त्याचा प्राण कंठाशी येतो, जायची वेळ येते, न सांडितच माते, मला सोडून तो कुठंच जात नाही, कारण तो माझ्यामध्येच विलीन होऊन जातो.
म्हणजे आपल्याला परमेश्वर किती मृत्यू आहे, जगताना सुद्धा त्याची गरज आहे, मरताना सुद्धा त्याची गरज आहे. म्हणून आपलं रोजचं जीवन जगताना आपण परमेश्वराला आठवावं. एवढं शक्य नसेल रोज सारखं जप करणं, निदान झोपेतून उठल्यावर परमेश्वर हात जोडून देवाला नमस्कार करावा, देवा तुझ्यामुळं आज दिवस पाहायला मिळाला, नाही का? नाही तर त्याच्या कृपेने नाही तर झोपेतच प्राण गेला असता. झोपताना सांगा, देवा तुझ्यामुळं आज दिवस चांगला गेला. आणि तेवढं जरी भगवंताचं प्रकट केलं, भगवंत सांगतात तरी बा तू ऐसे करी अष्टोप्रहर माझारी, क्षण एक मोटके वरी मज दे तुझा आहे. काय कर, या अष्टोप्रहारामध्ये क्षण तू मला दे, नाही का? आता पोरगा दिवसभर काम करतो, बोलतो, घरी आलं की बायकोशी बोलतो, पोराशी बोलतो, आई वडिलाशी बोलत असतो. वाईट वाटेल की नाही आई वडिलांना? ठीक आहे, तू खूप काम करतो मान्य आहे, पण घरात आल्यावर आई बरं आहे का गं तुला, जेवली का तू, एवढं म्हटलं तरी आईचं जीव शांत होतं. बापांना जरी विचारलं, बाबा तुम्ही गोळ्या घेतल्या का, मी दमलो, मी झोपू का थोडा वेळ आता? बाबा म्हणते झोप झोप, काय हरकत. पोरांनी येऊन चौकशी केली, एवढा एक शब्दाचा बापाला आनंद. तीच गोष्ट परमेश्वराची आहे की आपण दिवसभरात त्याचे एकदा तर आभार माना की देवा तुझ्यामुळं सगळं व्यवस्थित चाललं आहे. हे जेव्हा मनुष्य विसरून जातो तेव्हाच परमेश्वर मग आपल्याला वाटेला दुःख आलेलं आहे त्याकडं दुर्लक्ष करतो, बघतो तू. म्हणून परमेश्वराला मनोभावे शरण जावं. परमेश्वर दयाळू आहे, तो त्याच्याकडे गेलेल्या कोणालाही विनमुख पाठवत नाही. चुकलेलं मूल जसं आईजवळ आले की आई मिठीत घेते, तसंच परमेश्वरसुद्धा आपण चुका करून त्याला शरण गेलो, आपल्या सगळ्या चुका त्याच्यासमोर कबूल केल्या की तो सुद्धा आपल्याला मिठीत घेतो आणि आपल्या सगळ्या संकटाचा तो निराकरण करतो. आज आपण इथं थांबूया. आपलं 20वं प्रवचन संपलेलं आहे. पुन्हा तुम्हाला सगळ्यांना विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण हरीला लिहायला काय कंटाळा येतो मला समजत नाही की रामकृष्ण हरी तुमचं पण एक देवाचं नाव लिहिलं जातं. माझ्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी आले की मलाही बरं वाटतं. तुमचं हे यूट्यूब चॅनल माझं तुमच्या मित्रांना रेकमेंड करा, व्हॉट्सअपला पाठवा, फेसबुकवर टाका. तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.